शेतकऱ्यांसाठी अतिशय डिमांड असणाऱ्या एका नवीन पिकाची माहिती, ज्याच्या माध्यमातून 3 महिन्याच्या आत 22 ते 25 लाख रुपये आरामात कमवू शकता. या पिकाची मागणी भारतामध्ये 8705 टन आहे, पण याचं उत्पादन जे पूर्ण भारतात होतं ते 1000 टन देखील होत नाही. म्हणजे दरवर्षी 7000 टन हे वस्तू बाहेरून विकत घ्यावी लागते आणि त्यामुळे तुम्ही समजू शकता याची मागणी किती आहे. या पिकासाठी कोणताही जास्त खर्च लागत नाही, याला कुठलंही जास्त औषध लागत नाही, कुठल्याही वन्य पाण्याचा त्रास नाही आहे, या पिकाला कोणताही कीटक देखील खात नाही, इतकं जबरदस्त हे पीक आहे. 2014 पासून याची मागणी हळूहळू वाढायला लागली आणि 2030 पर्यंत याची मागणी 22 ते 25 हजार टन होण्याची शक्यता ही आंतरराष्ट्रीय संस्थेने वर्तवलेली आहे. पहा, एका विशेष रोगांवर तसेच भारतातल्या जीवनमान बदलल्यामुळे प्रत्येक व्यक्तीला या पिकाची गरज आता पडणार आहे. आज मितीला 9000 टन याची मागणी आहे आणि ती फक्त 1000 टन इतकंच उत्पादन आज होतंय. त्यामुळे याच्या रेटची चिंता बिलकुल करण्याची गरज नाही. शेतकरी शेतीतून माल पिकवतो दुसऱ्या पिकांचा, पण त्याचा भाव व्यापारी ठरवतो. पण इथे तसं होणार नाही. व्यापारी घरी येऊन तुमचं हे पीक घेऊन जाणार आहे. कंपनी डायरेक्ट तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार आहे. होय, तुम्ही जर एक आरामात, आरामातल्या आरामात घर बसल्या 22 ते 25 लाख याच्यामध्ये 2 ते 3 महिन्यात कसे कमवायचे आहे हे तर आम्ही तुम्हाला सांगूच, मात्र 1000-2000 रुपयाच्या खर्चामध्ये. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर याचं विशेष ब्रँडिंग जर तुम्ही केलं तर तुम्ही याच्यामधून करोडोंचा व्यवसाय देखील स्थापन करू शकता अगदी आरामात. तर अतिशय महत्त्वपूर्ण माहितीला आज आपण सुरुवात करत आहोत. अगदी शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे या पिकाचं, पण याची मागणीच इतकी प्रचंड आहे. पण कांदा, टोमॅटो, ऊस वगैरे हे लावण्यापेक्षा 10 पट जास्त उत्पन्न तुम्ही याच्यामधून कमवू शकता. एकाच वर्षामध्ये तुम्ही 15 वर्षाचं उत्पन्न कमवू शकता. 25 ते 30 लाख रुपयाची कमाई याच्यामधून कशी करायची सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. पहा, हे जे पीक आहे या पिकाची मागणी जी आहे तर ती पूर्वीपासूनच होती. 2014मध्ये याची मागणी थोडीशी वाढली, 15मध्ये वाढली, 16मध्ये, 17मध्ये, 18मध्ये, करोना काळाला आणि त्यानंतर जी अचानक याची मागणी वाढली तर ती डायरेक्ट 10,000 टनापर्यंत मागणी गेली आहे. पण त्याचं उत्पादन त्या पटीत वाढलेलं नाही, कारण की शेतकऱ्यांना ते माहितीच नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांना या पिकाचं नाव देखील माहिती नाही. ज्यांना नाव माहिती आहे त्यांना त्याची मागणी माहिती नाही आहे आणि ज्यांना मागणी माहिती आहे त्याला त्यांचे औषधी गुणधर्म माहिती नाही आहे. याचे औषधी गुणधर्म एक जादूसारखे आहेत. पहा, याची पानं जरी तुम्ही एका दिवसाला खाल्ली तर तुमचं वजन लिमिटमध्ये येतं, तुमचा मधुमेह बरा होतो, तुमची स्थूलता कमी होते, तुमचा बीपीचा त्रास कमी होतो, तुमच्या रक्तदाबाची पातळी स्थिर होते, कॅन्सर देखील होत नाही या पिकांची पानं खाल्ल्याने. इतकी जबरदस्त क्षमता याच्यात आहे.
तर सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की हे पीक कोणतं आहे, याची लागवड कशी करायची, लागवड करण्याच्या पद्धती किती, किती कालावधीत याची लागवड होत असते, कोणत्या महिन्यामध्ये याची लागवड करायची आणि 25 ते 30 लाख रुपये कमवण्यासाठी कोणत्या कंपन्यांना तुम्ही विकायचं आहे, कंपन्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट करण्याची देखील सुविधा आहे आणि रेटची चिंता बिलकुल करू नका. तर सगळ्यात आधी या पिकाचं नाव आहे स्टिव्हिया. स्टिव्हिया वनस्पतीची शेती एक औषधी वनस्पती आहे पहा. तर स्टिव्हियाला हिंदीमध्ये मिठी तुलसी देखील म्हणतात किंवा याला शुगर फ्रीचं झाड देखील म्हणतात. आता एक एक सगळ्यात महत्त्वाची सूचना याच्यामध्ये अशी आहे की साखरेला पर्याय म्हणून याच्या पानाच्या पावडरचा वापर त्या ठिकाणी होत असतो, कारण की याचं जे पान आहे तर याच्यामध्ये साखरेपेक्षा 10 पट गोडवा असतो. आता तुम्ही म्हणाल की मार्केटमध्ये साखर तर ऑलरेडीच उपलब्ध आहे, तर मग लोक ही पानं कशाला घेतील? तर लक्षपूर्वक ऐका की मधुमेह ज्या लोकांना झाला आहे, टाईप 2, टाईप 1 डायबिटीज किंवा नुसते मधुमेह रुग्ण नाही, पण आजकाल जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत, आरोग्याच्या बाबतीत अगदी जागरूक लोक आहेत, तर ते देखील साखरेचं प्रमाण हळूहळू हळू आहारातून कमी करत आहे आणि साखरेला पर्याय असणाऱ्या दुसऱ्या नैसर्गिक गोड पदार्थांचा पर्याय शोधत आहे आणि ते त्यासाठी लाखो रुपये मोजायला तयार आहेत. आणि म्हणून याचा जो रेट इतका जबरदस्त भेटतो की तुम्ही आरामात लाखो रुपये मात्र 3 महिन्यामध्येच कमवू शकता. तर याचं नाव आहे स्टिविया. याचे औषधी गुणधर्म काय आहे एका मिनिटात समजून घ्या. रक्तदाबाची समस्या गायब होते. स्टिवियामध्ये ग्लायकोसाइड्स असतात, ज्यामुळे सोडियम काढून टाकण्यास मदत करतात, बीपी जागेवर येतो, कर्करोग, कॅन्सर, शक्तिशाली अँटीऑक्सिडंट याच्यात असतात, त्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका अतिशय कमी होतो. मधुमेहाच्या रुग्णासाठी ही संजीवनी आहे. ज्यांना टाईप 2 डायबिटीज आहे, ज्यांना शुगर आहे, त्यांनी जर याचा आहारात नियमित वापर केला तर त्यांच्या रक्तातली साखर नियंत्रणात राहते. आणि सगळ्यात मोठा याचा शेवटचा फायदा, वजन कमी करण्यास मदत. स्टिविया ही वनस्पती गोड असून कॅलरीज कमी, त्यामुळे वजन कमी करायचं असेल तर साखरेऐवजी हे जर वापरलं तर 100% वजन कमी होतं. आता हे झाले फायदे, पण आता शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं जर तुम्ही याचा प्रयोग करून याची लागवड करायची असेल तर कशा पद्धतीनं लागवड करायची पहा. तर या स्टिव्हियाच्या शेती पिकाच्या बाबतीत जर आपण जाणून घ्यायला झालं तर वर्षातून याची दोनदा लागवड करता येते. याची लागवड रोपे किंवा बियाणे दोन पद्धतीनं करता येते. वर्षातून दोनदा ही लागवड करता येते. सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये केली जाऊ शकते किंवा फेब्रुवारी ते मार्च दरम्यान स्टिविया लागवडीचा योग्य कालावधी समजला जातो. आता लागवडीसाठी प्रथम बियाणापासून रोपे तयार केली जातात. ही रोपे शेतात लावली जातात. आता पहा, जसं कांद्याचं बियाणं असेल किंवा कुठल्याही प्रकारची रोपं किंवा मिरचीची जी रोपे असतात, तर त्या पद्धतीनं तुम्ही याची बियाणं जे आहेत, आता बियाणे कुठून मिळवायची ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. पण साधारणपणे एक खर्चाचा हिशोब जर सांगायचं झालं तर ही जी रोपे आहेत बघा, तर ही रोपे शक्यतो थंडीच्या पिरियडमध्ये तुम्हाला ही बनवून घ्यायची आहेत. साधारणपणे तुम्ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये बनवू शकता किंवा तुम्हाला जर फेब्रुवारीत लागवड करायची आहे तर तुम्ही डिसेंबरपासूनच याची रोपांची सुरुवात करायची आहे. आता ही रोपं एकदा शेतात लावली तर जर उन्हाळ्यामध्ये लागवड जर केली असेल तर दर आठवड्याला याला पाण्याची किंवा सिंचनाची गरज असतात. ही रोपे एकदा शेतात लावली की स्टिविया पिकाला उन्हाळ्याला एक दर 10 दिवसांनी पाणी द्यायचं आहे आणि थंडीमध्ये थोडंसं कमी दिलं तरी चालतं. आता हे पीक 5 वर्ष सतत नफा देऊ शकतं. एकदा जर हे लावलं तर नुसती याची पानं कापायची आहेत आणि यामधनं उत्पन्न घ्यायचं. आता ही एक औषधी वनस्पती आहे. आता एका एकरामध्ये सुमारे 40,000 स्टिवियाची रोपे लावता येतात. एकरी स्टिविया लागवडीकरता जवळपास 1 लाख रुपयाचा खर्च त्यामध्ये येत असतो. एका एकरात 40,000 स्टिवियाची रोपे लावल्यास 25 ते 30 क्विंटल सुक्या पानाचं उत्पादन मिळतं आणि बाजारात स्टिवियाची किंमत बघा 250 ते 500 रुपये किलो आहे. म्हणजे 25 ते 30 क्विंटल तुम्हाला जर उत्पादन त्या ठिकाणी जर आलं, 500 रुपये किलोचा रेट जर त्या ठिकाणी आपण जर धरला तर जवळपास 15 ते 20 लाख रुपयाचं उत्पादन तुम्हाला एका एकरामधूनच निघू शकतं. तर कमीत कमी तुम्हाला रेट जरी मिळाला तर 10 लाखाच्या आतमध्ये याचं उत्पन्न कधीच त्या ठिकाणी येत नाही. महाराष्ट्रामध्ये देखील याची शेती घेतलेली आहे. आता पहा, स्टिवियाच्या पानामध्ये स्टिओसाइट्स आणि इन्फ्लोसाइट्स म्हणून ओळखले जाणारे गोड पदार्थ असतात. आता पहा, तुम्ही जर याच्या टॅबलेट्स बनवल्या, याची जर पावडर तयार केली, याची पावडर जर विकली तर त्या पावडरला अजून जास्त भाव मिळतो. तर काही शेतकऱ्यांनी याच्या टॅबलेट्स म्हणजे याच्या छोट्या छोट्या टॅबलेट्स असतील किंवा छोट्या छोट्या कॅप्सूल्स असतील तर ते कॅप्सूल्स बनवलेले आहेत आणि त्या कॅप्सूल स्वतःच्या ब्रँड नावाखाली ते विकत देखील आहे. तर या कॅप्सूल्सला जबरदस्त भाव आहे. म्हणजे तुम्हाला किलोला 500 रुपये काय, तर किलोला 5,000 रुपये जर त्या ठिकाणी तुम्ही जर मिळवले तर तुम्हाला करोडो रुपये तुम्ही अगदी एका एकरामध्ये कमवू शकता. हे पीक एकदा लावलं का 5 वर्षभर तुम्हाला याच्यामधनं पैसे मिळत असतात. काही कंपन्या देखील आहेत, तर कंपन्यांबरोबर देखील तुम्ही करार करू शकता. गुगलवर तुम्ही stevia farming contract, stevia contract farming असं जरी सर्च केलं तरी देखील तुम्हाला पाहिजे तितके सर्च ऑप्शन मिळतील आणि तुम्ही त्या कंपन्यांबरोबर बियाणे, रोपेंची लागवड करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी उत्पादन घेऊन तुम्ही डायरेक्ट विकू शकता. ॲमेझॉनवर देखील विकू शकता किंवा इंडिया मार्टला देखील तुमच्या पिकाचं जे आहे ते विकू शकता. कारण की एकदा वाळवलं की वाळल्यानंतर हे किती दिवस टिकतं, त्यामुळे याचा जो टिकवण्याचा काळ देखील भरपूर आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. तर अशाच महत्त्वपूर्ण पिकांच्या माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.